आम्ही दोघं बोललो व्यवस्थित राजकीय बोललो सामाजिक बोललो आध्यात्मिक बोललो दोन अडीच तास चर्चा झाली त्यांची त्यांच्या मानसिकतेचा आढावा घेतला आम्ही आणि सगळं समजून घेतल्यानंतर मला असं जाणवलं की जो मुलगा राजकीय घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे आणि पक्षाचे सगळे नेते ज्याचे बालमित्र आहेत त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्याला गुन्हेगार का ठरवतात असं मला जाणवतं असं मला वाटतं कारण की इतक्या वर्षापासून तो जवळ आहे गोपीनाथरावचा पुतण्या आहेत सगळ्या नेत्याबरोबर तो राहिलेला आहे आणि त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीची नाहीच आहेत त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवतं आहे असं मला वाटतं पण यात नुकसान आमच्या संप्रदायाचं इतकं झालं गेल्या सातशे वर्षापासून जातीवाद नसावा या माताचे ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि जातीवाद नष्ट करत करत आलेला काही राजकीय स्वार्थी लोकांनी पुन्हा तो उफळून आणला तो म्हणजे संतांच्या कार्यावर कुठेतरी पाणी फिरले असं मला वाटतं जाती सलोखा नष्ट होत चाललेला आहे असं वाटतंय अशी चर्चा होती की भगवान पाठीशी आहे का अशी चर्चा भक्कम पाठीमागे आहेत केवळ पाठीमागे नाही येतो भक्कमपणे पाठीमाग आहेत दोन भाग आहेत त्याचे जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहेत मला अजूनही मीडियाला एक असं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं निघडून हत्या केली त्यांची मानसिकता काय बिघडली ही मीडियाने का मीडिया नाही दाखवलं कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोका बिघडला असं मला वाटतं यातून तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो गेल्या त्रेपन्न दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही त्याची पार्श्वभूमी ती नाही आहे ना एकंदरीत या सगळ्या राजकारणाचा भयानक परिणाम झाला आहे वारकरी संप्रदायात सुद्धा झाला जातीवाद ज्या लोकांना माहिती नाही त्यालासुद्धा मीडियाद्वारे जातीवाद माहिती झाला म्हणजे जे संत सामाजिक सलोखं तयार करतात त्यांच्यामध्ये सुद्धा तेढ निर्माण होत आहे राजकीय स्वार्थ हा आमच्या दृष्टीने क्षणिक असतो तो काही काळापुरतो राजकीय फायदा असतो तो कायमस्वरूपी राजकीय फायदा नसतो पण कायमस्वरूपी सलोखं बिघडून सामाजिक पाप करणं या माणसाला कधी समाधान मिळत नसतं सत्तेमध्ये काही आमदार असतील काही विरोधक असतील तो, तो त्यांचा खाजगी विषय आहे मी सामाजिक स्तरावर तुम्हाला बोलतो गुन्हेगार नाही आहे धनंजय हे मी शंभर टक्के सांगू शकतो आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कमोभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांनासुद्धा याची जाणीव आहे बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याच्या त्याचा विषय आहे शंभर टक्के जाणीवपूर्वक त्रास दिला मला धनंजय मी काल धनंजयला बोलता बोलता ह्या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणारा असता तो मोठा संत झाला असतो कारण की एकदाच धनंजयवर ही पाळी आलेली नाही घर फुटलं तेव्हा धनंजयने भरपूर सोचलेले आहेत तिथून पुढं उंच उडाण घेत असताना पुन्हा गेल्या त्रेपन्न दिवसापासून त्याची मानसिक अवस्था किती आहे जरी तो आज इथे आलेला आहे तर तुम्ही त्याच्या हाताला पहा सलाईन लावलेला आहे किती सहन करावा एखाद्या माणसाने फार चांगलं बोलला तुम्ही ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे हेच आम्ही तुम्हाला सांगतो एखाद्या सेन्सिटिव्ह तुम्ह मुद्द्याच्या आडून राजकारण किंवा जातीवाद करू नका ही भित्री पद्धत झाली समोरासमोर लढा समोरासमोर जय पराजय करा हे पुरुषी राजकारणाची पद्धत आहे मुद्द्या आडून तुम्ही आघात करू नका ते चांगलं नाही आहे आणि त्याचा फार काळ फायदा होईल असं मला नाही वाटत कारण की गेल्या तीस दिवसापासून मी समाजामध्ये फिरतोय त्यांच्यासुद्धा भावना माझ्यापर्यंत आलेल्या आहेत कारण की इथे सगळ्यांनाच बोलवणारा धनी असतो आणि हे समाजाला पक्क माहिती आहे भविष्यात याचे देखील राजकीय वाईट परिणाम होऊ शकतात याची प्रत्येक पक्षाच्या नेत्याने दखल घेतली पाहिजे मला सुद्धा याच्यामध्ये असं वाटतं की मीडियाने सहकार्य करून जातीय सलोखा संत ज्याप्रमाणे समाप्त करतात तसं मीडियाने देखील याच्यात सहकार्य करावं आणि जातीय सलोखा बिघडू नये याची दक्षता घ्या यात आव्हान करण्यासारखं काय आहे फक्त जे नेते आहेत ज्यांच्या हातात माझं फार प्रसिद्ध वाक्य आहे डॉक्टर नेते गुरु आणि ने वकील चांगलं मिळालं तर माणसाचं कल्याण याच्यात एक जरी माणूस चुकीचा मिळाला तर तुमचं आयुष्य होत असतो तसं सामाजिक आयुष्य हे चांगल्या नेतृत्वामध्ये